नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी आपल्यापैकी अनेकांना कधीही ना कधीही जाणवतेच. ती म्हणजे उठताना, बसताना, चालताना किंवा अगदी सहज हालचाल करताना हाडांमधून येणारा कटकट असा आवाज. तुमच्यापैकी किती जणांना हा अनुभव येतो कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. मित्रांनो, कधी कधी हा आवाज ऐकून आपल्याला असं वाटतं की काहीतरी गंभीर आहे, हाडे झिजले आहेत की काय? पण खरंच असं आहे का? हा कटकट आवाज म्हणजे काय आणि तो कायमचा कसा बंद करता येईल, यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या आवाजामागची खरी कारणं, त्यावरचे वैज्ञानिक उपाय आणि हो, आपल्या प्राचीन आयुर्वेदामध्ये यावर काय सांगितलेलं आहे हे देखील जाणून घेणार आहोत. हाडांमध्ये होणारे कटकट थांबवण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय, जीवनशैलीतील बदल आणि आहारांमधील महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणाला हा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. हाडांमधून येणारा कटकट आवाज कायमचा बंद करण्याची गुरुकिल्ली सुद्धा तुम्हाला आज मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, हाडांमधून कटकट आवाज येण्याची अनेक कारणे असू शकतात. सर्वात आधी आपण या आवाजामागचं सर्वात सामान्य आणि बऱ्याचदा निरुपद्रवी कारण पाहूयात. त्याला इंग्रजी भाषेमध्ये क्रेपिटस असं म्हणतात. आपल्या सांध्यामध्ये एक पातळ द्रव्य असतो ज्याला सायनोव्हियल फ्लुइड असं म्हणतात. हा द्रव सांध्यांना गुळगुळीत ठेवतो आणि हालचाल करताना हाडं एकमेकांवरती घासल्या जाऊ नयेत म्हणून एक प्रकारचं ल्युब्रिकेट म्हणून काम करतं. या सायनोव्हियल फ्लुइडमध्ये काही वेळा नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन सारखे वायू यातले लहान बुडबुडे तयार होतात. जेव्हा आपण सांध्यांना वाकतो किंवा हालचाल करतो तेव्हा हे बुडबुडे फुटतात आणि आपल्याला कटकट असा आवाज ऐकू येतो. हा आवाज सामान्यतः निरुपद्रवी असतो, म्हणजे याबद्दल जास्त काळजी करण्याची काही गरज नसते आणि असा आवाज वेदनादायक नसेल तर काळजीचे काही कारण नसते. मित्रांनो, पण हा आवाज जर सतत येत असेल आणि त्यासोबत सांधेदुखी, सूज, सांधे जमा होण्याची समस्या असेल तर मात्र हे एखाद्या गंभीर समस्येचं लक्षण असू शकतं. यामध्ये सांधिवात, सांध्याची झीज, लिगामेंट यामध्ये झालेली दुखापत किंवा सांध्यामधील खुर्चा कमी झाल्यामुळे हाड एकमेकांवर घासली जातात आणि काही प्रमुख कारणं असू शकतात.
मित्रांनो, अमेरिकन अकॅडमी ऑफ ऑर्थोपेडिक सर्जनच्या मते वाढत्या वयानुसार सांध्याची झीज होणं हे सामान्य आहे, पण जर हा आवाज वेदनादायक असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. जर्नल ऑफ ऑर्थोपेडिक रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं म्हटलं आहे की सांध्यांमधून येणारा आवाज, विशेषतः गुडघ्यांच्या सांध्यांमधून, हा खुर्चेच्या झिजेचे पारंपरिक लक्षण असू शकतो, खास करून ज्यांना आधीपासून गुडघेदुखीचा त्रास आहे. मित्रांनो, आता आपण या समस्येवर काही उपाय पाहूयात. हा कटकट आवाज कायमचा बंद होऊ शकेल. यातील पहिला उपचार आहे योग्य आहार आणि पोषण. मित्रांनो, हाडांच्या आरोग्यासाठी आणि सांध्यांना मजबूत ठेवण्यासाठी योग्य आहार हा खूप महत्त्वाचा आहे. कॅल्शियम, हाडांसाठी कॅल्शियम हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दूध, दही, पनीर, चीज, नाचणी, तीळ, हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, मेथी, सोयाबीन, बदाम यासारख्या पदार्थांचा आहारामध्ये अवश्य समावेश करावा. कॅल्शियम शरीरात शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डी अत्यावश्यक आहे. सूर्यप्रकाशात व्हिटॅमिन डी मिळते. सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेमध्ये पंधरा ते वीस मिनिटं उन्हामध्ये बसणं फायदेशीर ठरतं. याशिवाय मासे म्हणजे सॅल्मन, मॅकरेल, अंड्यातील पिवळा बलक आणि व्हिटॅमिन डी फर्टिफाईड दूध किंवा इतर उत्पादने आहारामध्ये अवश्य असावीत. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सांध्यांमधील सूज कमी करण्यास मदत करते. अक्रोड, flax seeds, chia seeds, salmon किंवा ट्युमिया मासे यामध्ये ओमेगा थ्री भरपूर प्रमाणात असतात. न्यूट्रिशन जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका रिव्ह्यूनुसार ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे सेवन सांध्यांच्या आरोग्यासाठी आणि दाहक प्रक्रिया कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. मित्रांनो, कोलेजन आपल्या सांध्यांमधील कूडच्या आणि हाडांसाठी कोलेजन हे खूप महत्त्वाचं आहे. चिकणूस, ब्रोब्रोज, फिश, लिंबूवर्गीय फळे यांचा आहारामध्ये समावेश करावा. व्हिटॅमिन सी हे कोलेजन तयार होण्यासाठी आवश्यक आहे. लिंबू, संत्री, आवळा, पेरू, शिमला मिरची यासारख्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असते. याशिवाय नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम सांध्यांमधील सायनोव्हियल फ्लुइडचं उत्पादन वाढवतो आणि सांध्यांना लवचिक ठेवतो. चालणे, सायकलिंग करणे, पोहणे यासारखे हलके व्यायाम सांध्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात. जसे की स्ट्रेचिंग, सांध्यांच्या लवचिकतेसाठी स्ट्रेचिंग व्यायाम नियमितपणे करा. याशिवाय योग आणि पिलेट्स देखील खूप उपयुक्त आहेत. मित्रांनो, सांध्याभोवती स्नायू मजबूत केल्याने सांध्यावरती ताण कमी होतो. हलक्या वजनाने व्यायाम करणे किंवा बॉडी वेट एक्सरसाइज करणे फायदेशीर ठरू शकते, पण कोणताही व्यायाम सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या.
वजनावरती नियंत्रण ठेवा. जास्त वजन असल्यामुळे गुडघे आणि पाठीच्या कण्यासारख्या सांध्यावरती अतिरिक्त ताण येतो, ज्यामुळे सांध्याची झीज ही लवकर होते आणि कटकट आवाज येण्याची शक्यता वाढते. वजन नियंत्रणात ठेवल्यास सांध्यावरती ताण हा कमी होतो आणि त्यांची कार्यक्षमता ही सुधारते. याशिवाय मित्रांनो, शरीराला हायड्रेटेड ठेवणं सांध्याच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सायन्युअल फ्लुइडमध्ये पाण्याचा मोठा भाग असतो. पुरेसे पाणी प्यायल्याने सायन्युअल फ्लुइडची निर्मिती चांगली होते आणि सांधे गुळगुळीत राहतात. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याचा प्रयत्न करा. धूम्रपान आणि अल्कोहोलचे जास्त सेवन हाडांच्या घनतेवरती नकारात्मक परिणाम करते आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. मित्रांनो, आता आपण आयुर्वेदाकडे वळूया. आयुर्वेदानुसार हाडांमधून येणारा कटकट आवाज हा वातदोष वाढल्यामुळे होतो. वातदोषामुळे शरीरातील रुक्षता म्हणजेच कोरडेपणा वाढते, ज्यामुळे सांध्यांमधील स्नेहन ल्युब्रिकेशन कमी होतं. आयुर्वेदिक उपचारांमध्ये वातदोषाला संतुलित करण्यावरती भर हा दिला जातो. यामध्ये पहिला आहे अभ्यंग तेल. नियमितपणे तिळाचे तेल, महानारायण तेल किंवा इतर आयुर्वेदिक तेलाने सांध्यांना मालिश केल्याने वात कमी होतो आणि सांध्यांना पोषण मिळतं. तेलाने मालिश केल्यामुळे सांध्यांमधील रुक्षता ही कमी होते आणि लवचिकता वाढते. आयुर्वेदानुसार वात वाढवणारे पदार्थ जसे की कोरडे, थंड, तुरट पदार्थ टाळावेत आणि वात कमी करणारे पदार्थ म्हणजे स्निग्ध, उष्ण, मधुर पदार्थ खावेत, जसे की तूप, गरम सूप, भाज्यांचे सूप, हळद, आले यांचा आहारामध्ये समावेश करावा. हळदीचं दूध. हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन हे दाहक विरोधी गुणधर्म असलेले रसायन आहे. रोज रात्री हळदीचं दूध प्यायल्याने सांधेदुखी कमी होते आणि हाडांना मजबूती मिळते. मित्रांनो, गुगुळ हे एक प्रसिद्ध आयुर्वेदिक औषध आहे जे सांधेदुखी आणि सूज कमी करण्यासाठी वापरले जाते. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने गुगुळयुक्त औषधे घेतली जाऊ शकतात. यानंतर आहे अश्वगंधा. अश्वगंधा हे एक उत्तम रसायन आहे जे हाडांना आणि सांध्यांना बळकट करतं आणि वातदोषाला शांत करतं. मित्रांनो, आता आपण घरगुती उपाय पाहूया. यामध्ये मेथीचे दाणे, एक चमचा मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उपाशी पोटी चावून खा. मेथी दाण्यांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात जे सांधेदुखी कमी करण्यास मदत करतात. आळशी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स. आळशीमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. रोज एक चमचा आळशीच्या बिया चावून खा किंवा त्याची पूड दुधासोबत घ्या. त्यानंतर डिंक लाडू. डिंकाचे लाडू हे विशेषतः हिवाळ्यामध्ये खाल्ले जातात. डिंक हे हाडांसाठी आणि सांध्यासाठी खूप पौष्टिक मानला जातो. यानंतर आहे कडुलिंबाच्या पानाचा लेप. मित्रांनो, कडुलिंबाच्या पानांचा लेप सांध्यावरती लावल्याने सूज आणि वेदना कमी होऊ शकतात. मंडळी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर का हा कटकट आवाज वेदनादायक असेल, सूज असेल, लालसरपणा असेल किंवा सांधे हलवताना खूप त्रास होत असेल तर अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्या. ऑर्थोपॅडिक सर्जन तुम्हाला योग्य निदान करून उपचारांची दिशा देऊ शकतात. मित्रांनो, हाडामधील कटकट आवाज हा बऱ्याचदा निरुपद्रवी असतो, पण जर तो वेदनादायक असेल तर मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम, वजनावरती नियंत्रण, पुरेसं पाणी पिणं आणि धूम्रपान, अल्कोहोल टाळणं हे हाडांच्या आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आयुर्वेदातील अभ्यंग आणि वातशामक पदार्थांचे सेवन देखील खूप फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, मला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडली असेल. हाडांमधील कटकट आवाज कायमचा बंद करण्यासाठी तुम्ही आजपासून या टिप्स फॉलो करायला सुरुवात करा. तुमच्या आरोग्याची काळजी घेणं हे तुमच्या हातात आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील याचा फायदाच होईल. मी तुम्हाला पुन्हा भेटेल याच ठिकाणी याच चॅनलवरती एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत रहा, स्मित करत रहा, रोज काहीतरी नवीन शिकत रहा. धन्यवाद.